अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता.
यावरून तुम्हाला कळेल दत्तगुरु वेळप्रसंगी तुमच्यासाठी काय करू शकतात ते. हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. व्हिडिओ आपण जराही स्किप करू नये किंवा अर्धवट सोडू नये. हे शब्दब्रह्म कानावरून जाणं अपेक्षित आहे. आज आपण श्री गुरुचरित्रातील दहावा अध्याय पाहणार आहोत. या चमत्कारिक अध्यायाचे आपण आज मराठी कथास्वरूप पाहणार आहोत. हे मराठी कथास्वरूप खूपच सुरस व ऐकायला मधुर वाटतं, त्यामुळे मनाला एक वेगळीच दैवी शांतता मिळते, शिवाय फलप्राप्ती होते. या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो.
अध्याय दहावा. वल्लभेश ब्राह्मणास जीवदान. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्याला नामधारक म्हणाला, महाराज, श्रीपाद यती सूक्ष्मरूपाने कुरवपुरातच राहिले असे आपण सांगितले, तर मग त्यांचे म्हणजेच दत्तात्रेयांचे पुढील अवतार कसे झाले? सिद्ध म्हणाला, श्रीगुरूंचा महिमा अतर्क्य आहे. त्यांच्या लीलेचा कसलाही थांग लागत नाही. कार्यासाठी ते अनंत रूपे धारण करू शकतात. भगवान विष्णू क्षीरसागरात वास करतात, परंतु भक्तांच्या उद्धारासाठी भूतलावर त्यांनी अनेक अवतार घेतले, हे तुलाही माहीत आहे. सृष्टीचक्र अव्याहत चालण्यासाठी एकमेव अद्वितीय असे ते परब्रह्म त्रिरूप झाले, हे सर्वमान्य आहे. हे सामर्थ्य सर्वसामान्यांना आकलन होत नाही. म्हणून श्रीपाद यती कुरवपुरात अव्यक्त होऊन राहिले तरी त्यांनी कालपरत्वी योगबलाने विविध अवतार घेतले, हे समजून घे. गुरुभक्ती कधीही व्यर्थ ठरत नाही. श्रीगुरूंची जो अत्यंत आपुलकीने सेवाभक्ती करतो, त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवतो, त्या भक्ताला ते अहोरात्र जपतात, त्याची काळजी घेतात. ह्याविषयीची एक कथा सांगतो, म्हणजे श्रीगुरूंची वत्सलता कार्यासाठी ते कसे प्रकट होतात याची खात्री पटेल. काश्यप गोत्री वल्लभेश नावाचा एक ब्राह्मण होता. तो सुशील व सदाचारी होता. व्यापारधंदा करायचा. तो श्रीपादांची भक्ती करायचा. त्यांच्या दर्शनासाठी प्रत्येक वर्षी कुरवपुरास यायचा. तो एकदा व्यापारासाठी निघाला. ह्या खेपेस चांगला नफा झाला तर गुरुस्थानी एक हजार ब्राह्मणांना भोजन द्यायचे असा संकल्प त्याने मनोमन केला होता. मार्गामध्ये तो श्रीपादांचेच ध्यान करीत होता. श्रीगुरूंच्या कृपेने त्याच्या मालाची गावोगावी उत्तम विक्री झाली. त्याला अपेक्षेपेक्षा खूप नफा मिळाला. ती द्रव्यराशी घेऊन तो कुरवपुरास निघाला. काही चोरांनी त्याला लुटण्याचे ठरविले.
श्रीपादांच्या दर्शनासाठी आम्ही कुरवपुरास जात आहोत असे सांगून तेही त्याच्याबरोबर चालू लागले.
रात्रीच्या सुमारास निर्जन स्थान पाहून त्यांनी त्या ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे सर्व द्रव्य घेतले. त्याच क्षणी श्री गुरु श्रीपाद धिप्पाड देह धारण करून त्यांच्या समोर प्रकट झाले. रुद्राक्षधारी, भस्मधारी, जटाधारी आणि तीक्ष्ण त्रिशूळधारी अशा त्या साधूचे डोळे संतापाने आग ओकत होते. ते भयंकर उग्ररूप पाहून चोर भयभीत झाले. श्रीगुरूंनी आपल्या त्रिशूळाने त्यांना क्षणार्धात ठार केले. एक चोर गयावया करीत त्यांच्या चरणी लागला. तो म्हणाला, मी निरापराधी आहे, मला मारू नका. या ब्राह्मणाला मी मारले नाही. माझे साथीदार याला मारतील याची मला जराही कल्पना नव्हती. मी याला वाचवू शकलो नाही, मला क्षमा करा. सर्वसाक्षी श्रीगुरूंनी त्याचे अंतःकरण जाणले, त्याला क्षमा केली. त्याच्या हाती थोडी विभूती देऊन म्हणाले, ही विभूती या ब्राह्मणावर टाक. चोराने ब्राह्मणाची मान धडाला लावली आणि ती विभूती तेथे प्रोक्षण केली. तर काय आश्चर्य, तो गुरुभक्त ब्राह्मण तत्काळ उठून बसला. श्रीपाद यती एकदम अदृश्य झाले. जिवंत झालेला वल्लभेश ब्राह्मण त्या चोराला विचारू लागला, तू मला का धरले आहेस? या सर्वांना कोणी मारले? चोराने त्याला आधी घडलेली सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, शंकरासारखा दिसणारा एक यती तेथे आला होता. या चोरांनी तुला ठार करून तुझे धन चोरले म्हणून त्याने त्याला मारले, तुला जिवंत केले. तो तेथेच उभा होता, आता कोठे गेला काही कळलेच नाही. तुझी भक्ती थोर म्हणूनच तो तुझ्या रक्षणासाठी धावला. ते ऐकताच ब्राह्मणाला मोठे आश्चर्य वाटले. भक्तवत्सल हे ब्रीद मिरविणाऱ्या श्री गुरु श्रीपादांनीच हे काम केले आहे. या श्रद्धेने त्याचे डोळे भरून आले. आपले धन घेऊन तो कुरवपुरास गेला. गुरुपादुकांची भावभक्तीने पूजा केली. चार सहस्त्र ब्राह्मणांना भोजन दिले. असे आहे कुरवपूर क्षेत्राचे महात्म्य. श्री गुरु श्रीपाद अदृश्य रूपाने तेथे नित्य वास करतात. तू हे नीट मनात धर. आजही भक्तांना त्यांच्या अस्तित्वाची अनुभूती येते. श्रीपाद भक्तोद्धारासाठी लोकांत प्रकट होतात. पुढे त्यांनी नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेऊन विलक्षण लीला दाखवली. नामधारक म्हणाला, सिद्धनाथ महाराज, श्रीगुरूंचे लीला कर्तृत्व अगम्य आहे. आता नृसिंह सरस्वती स्वामींचे चरित्र ऐकविण्याची कृपा करा. अशा प्रकारे हा अध्याय समाप्त झाला. या कथेवरून आपल्याला लक्षात येईल की दत्तगुरू हे वेळप्रसंगी रौद्ररूप घेऊन तुमचं रक्षण करतील, मग ते संकट कितीही मोठं असू देत.
श्रीपादष्टक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदान्तवेद्यो वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यम् इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगीमूर्तिं सर्वे जनश्चिन्तितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्राब्धिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इति श्रीपाद श्री अष्टक सुसंपूर्णम्.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या दत्त परिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल.